नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले Mahesh vgaikwad या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, शेणखत कुजवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या बॅक्टेरिया आणि नवीनच झायडेएक्स टेक्नॉलॉजीने डेव्हलप केलेले फंगस यामध्ये काय डिफरन्स आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अशी माहिती आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम जे आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच्या नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा आणि हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर
माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या.
ऑर्गॅनिक करा देणार ना साहेब.
याच्यापूर्वी मार्केटमध्ये बॅक्टेरिया होता कुजवण्यासाठी, तुम्ही आणलं फंगस, फायदा काय फंगसचा?
हां हां हां
का बरं बॅक्टेरिया काम करत नव्हता का याच्यात?
हां सांगतोय तुम्हाला.
सांगा.
शेणखत कुजवणे आणि शेणखत पाचित करणे दोन्हीमध्ये काय फरक आहे का नाही?
आहे ना,
तोच फरक आहे. जसा ऊस आहे ना तुमचा, रस निघतो ऊसाचा आणि चुईट राहते, बॅक्टेरिया ते काम करतो. जागेवर शेणखत कुजवतो, पण ते 100% पिकाला उपलब्ध करणं हे सांगत नाही. त्याची बायोडायव्हर्सिटी कमी होणार त्याच्यातलं. बॅक्टेरिया काय करतो जमिनीमध्ये? बॅक्टेरियाचं काम काय? न्यूट्रिएंट घेणे, खाणे आणि प्रक्रिया करणे. शेणखतामध्ये तेच काम करतो बॅक्टेरिया. तो काय करतो शेणखतामध्ये? बॅक्टेरियाचं शेणखतामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात काय असते? लिग्निन असते, प्रोटीन असते, सेल्युलोज असतात. बॅक्टेरिया हे पचवूच शकत नाही, बॅक्टेरियाचं हे कामच नाही. हे पचवायला लागते तिथं बुरशी. त्याच्यामुळं ज्यावेळेस तुम्ही शेणखत न कुजल टाकताना त्यावेळेस तुमच्या शेणखतामध्ये काय होते, तुमचं वॉटर लागतं, म्हणजे असं बल्क शेणखत होते, तुमचं हुमणीचं प्रमाण वाढतंय, खालच्या रोगांचं प्रमाण वाढतंय. शेणखत म्हणतो ना आता शेणखतामुळे मुळी चालत नाही, कूज होते. ही सगळी कारणं बॅक्टेरिया कुजलं म्हणजे तिथं बॅक्टेरिया ते करू शकत नाही, तिथं काम ते बुरशी करतं. बुरशी हे काम असं करतं, जमिनीमध्ये जे बुरशीचा रेशो आहे तो लागतो 4 एक. आता रेशो तो उलटा आहे, बॅक्टेरियाचा काउंट जास्त आहे, बुरशीचा काउंट कमी. त्याचंच काम आपलं काय करतं, जर ह्यात बुरशी संख्या तुम्ही वाढवली तर परिणामी तुमचं काय होणार आहे, बायोडायव्हर्सिटी जमिनीची वाढणार आहे, त्यामुळे रिझल्ट चांगला येणार आहे.
बरोबर.
आणि हे शेणखत तुमच्या पिकाला 8व्या ते 12व्या दिवशी लागू होतं रासायनिक खतासारखं. त्यामुळे तुम्हाला मी काय म्हणलं, पाटीत भरायचं, रासायनिक खतासारखं टाकायचं. ही प्रोसेस करायला एकदम सिंपल प्रोसेस आहे. 1 टन शेणखताला 2 किलो पावडर लागतो. पाण्यामध्ये मिक्स करायचं, असा ढीक करायचा, पाणी होलं मारायची, त्यात ते द्रावण ओतून द्यायचं. 45 ते 60 दिवस फक्त वेट अँड वॉच बघायची प्रक्रिया. काय करायचं,
नाही, त्याचं मॉइश्चर कमी होतं ना.
पाणी ओतून आपण ओलं करून टाकतो ना सगळं, परत काहीच करायला लागत नाही.
हा.
आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.